या मागच्या बाजूला बसलेला इथं आत्ताच त्यांनी उल्लेख केला भाषणामध्ये, मला कधी वाटलं नव्हतं तो सुद्धा राजकारणामध्ये येईल. आज आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व करतोय आमचा करतायत आमच्या केदारजी साठे.
अतिशय
कमी बोलणं आणि संयमी माणूस, राग ह्या माणसाला कधी माहित नाही, पण काम करण्याची जी पद्धत आहे की माझ्यासारख्या माणसाला सुद्धा त्यांनी मंत्रमुग्ध करून टाकलं. म्हणून असा आमचे जिल्ह्याचे नेतृत्व करतायत असे आमचे केदारजी, त्यांच्या बाजूला बसलेले आमचे शांतारामजी पवार, 20 वर्ष तालुका प्रमुख म्हणून काम केलं आणि 15 वर्ष सभापती म्हणून त्यांनी काम केलं.
असा.
जेव्हा मी हा भूमिका त्यांच्याजवळ पहिली मांडली त्यावेळेला बावनकुळे साहेब, चव्हाण साहेब त्यांनी सांगितलं कोण येणार कोण नाही येणार माहित नाही, परंतु मी तुमच्या सोबत राहणार आणि सोबत.